पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
बीडमध्ये गुन्हेगारीच्या घटना काही केल्या कमी होत नाहीयेत. राज्यभरात एकीकडे महापालिका निवडणुकीची धामधूम सुरू असताना एक धक्कादायक घटना घडली. शहरात एका जीएसटी विभागातील अधिकाऱ्याचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. या अधिकाऱ्याचा मृतदेह हा सोलापूर धुळे महामार्गानजीक कारमध्ये आढळला आहे. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बीड येथे राज्य कर अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या अधिकाऱ्याचा संशयास्पद मृत्यू झाल्याचे समोर आलं आहे. सचिन जाधव असे या अधिकाऱ्याचं नाव असून सचिन जाधव हे शुक्रवारपासून बेपत्ता होते. सगळीकडे त्यांचा शोध घेण्यात आला, पण ते कुठेही आढळले नाहीत. नातेवाईक, मित्रपरिवाराने यांनी कार्यालयात पाहिलं, पण सचिन जाधव यांचा कुठेही पत्ता लागला नाही. अखेरीस सचिन जाधव यांच्या पत्नीने बीडमधील शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठले आणि बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी तक्रारीची नोंद घेत सगळीकडे शोध सुरू केला, पण शुक्रवारी रात्रीपर्यंत त्यांचा कुठेही पत्ता लागला नाही. दरम्यान अचानक आज शनिवारी दुपारी सचिन जाधव यांची कार सोलापूर धुळे महामार्गालगत आढळून आली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्या ठिकाणी पोलिसांनी पाहणी केली असता सचिन जाधव हे कारमध्ये मृत अवस्थेत आढळून आले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आणि सचिन जाधव यांचा मृतदेह बीड जिल्हा बीड जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. या ठिकाणी शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होऊ शकणार आहे. या प्रकरणात अधिक तपास ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.